amravati त मध्यरात्री घडलेल्या एका भीषण अपघातात एक हसतमुखत मिलनसार तरुणाचा मृत्यू झाला आहे. शेगाव नाका चौकात वेगाने धावणाऱ्या कारने दुचाकीला ध-, जबर धडक दिल्याने हा अपघात झाला आहे. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दुसरा युवक गंभीर जखमी आहे. धडक एवढी जबरदस्त होती की अपघातानंतर कार उलटली.
amravati शहरातील शेगाव नाका चौकात मंगळवारच्या मध्यरात्री एक भीषण अपघात घडला आहे. वेगाने येणाऱ्या कारने दुचाकीला धडक दिली. या दुचाकीवरील युवकाचा मृत्यू झाला तर दुसरा युवक गंभीर जखमी झाला आहे. मृतकाचे नाव साहिल गुलशनकुमार मनसुखानी, राहणं कृष्णनगर असे आहे. तो आपल्या मित्रासह सुमित नेभानी सोबत मोटरसायकल क्रमांक एम एच सत्तावीस बी एल शून्य शून्य सतरा यावर प्रवास करत होता. याच दरम्यान मागून येणाऱ्या कार क्रमांक एम एच सत्तावीस ए आर शहात्तर एकोणनव्वद याने दुचाकीला जबर धडक दिली. धडक एवढी भीषण होती की दोन्ही युवक काही मीटर दूर फेकले गेले आणि कारही उलटली. नितेश धामेचा या नावाच्या स्थानिक नागरिकांनी तत्काळ पोलिसांना कळवून दोघांनाही झेनिथ हॉस्पिटल येथे दाखल केले. डॉक्टरांनी साहिलला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र डोक्यावर गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला. सुमित नेभानी याची प्रकृती अजूनही चिंताजनक असल्यामुळे अतिदक्षता विभाग म्हणजेच I C यूमध्ये उपचार सुरू आहेत. साहिल मनसुखानी हा अतिशय प्रेमळ आणि सर्वांचा लाडका युवक होता. त्याच्या या अचानक मृत्यूमुळे कृष्णानगर आणि रामपुरी कॅम्प परिसरात शोकाकुळ पसरलेली आहे. गाडगेनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी कार चालकाविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चार ए अंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.